त्यांनी सांगितलं, जो कोणी सर्वात पहिले पृथ्वी प्रदक्षिणा करील त्याचं लग्न पहिले लावलं जाईल. बरोबर का? हा, मग एवढंही करताना त्याला विशेष आशीर्वाद दिला जाईल. आणि त्याच टायमाला कार्तिक स्वामींना ऐकलं आणि कार्तिक स्वामीचं वाहन बी काय होतं बाबा? वाहन वाहन गरुड. वा, जमलं बा आता, आता लय जमलं भाई आता. आणि गरुड का होत नाही, पण काहीतरी सांगितलं ना त्यांना. मोर वाहन होतं, मोर. सीएनजी होती राहुल भाऊ, सीएनजी. हा, ऐकलं नाही ऐकलं, जे गिअर टाकला लगेच महाराज प्रदक्षिणाला. पण Ganpati bappa त्यांना माहिती होतं वाहन बी काय गणपतीचं उंदीर, हे काही फिरू शकत नाही एवढे, आणि तब्येत बी बाबा शक्य होणार नाही. Ganpati bappa झोपून राहिले आणि चार दिवसांना कार्तिक स्वामी माघारी येणार, त्याच वेळेस सखी उठले आणि काय केलं, हे काय आपल्याकडनं होणार नाही. स्वतःच्या आईवडिला जातातून जाताना घेऊन जा कीर्तनातून हा मुद्दा. गणपती सुद्धा काय केलं, स्वतःच्या आई वडिलांना प्रदक्षिणा घातली, प्रदक्षिणा घातले आणि भास महाराज असा आशीर्वाद दिला, असा आशीर्वाद दिला का दहा दहा दिवस तुझा उत्सव साजरा करतील. हा महादेव पार्वतीने दिलेला आशीर्वाद, महादेव पार्वतीने दिलेला आशीर्वाद आहे. म्हणून आजच्या कीर्तनातून घेऊन बाहेर जाऊन झटकून नका टाकू. म्हणजे आई वडिलाची सेवा किती महत्वाची आहे हे गणपती बाप्पांना सुद्धा याच्यातून दाखवून दिलं. मला प्रदक्षिणा नाही जमली तीर्थयात्रा एवढं जरी जमलं तरी सुद्धा सकळ तीर्थाची या धोरणजे का माता पित्रे माय बाप केवळ कासेन त्याने न जावे तीर्थाशी, नाही जमलं तर बस एवढं सांभाळलं तरी गणपतीचं बाप्पाचं कीर्तन सार्थक होणार आहे. आता मुद्दा आणखी सांगितलं, Ganpati बाप्पाच्या डोक्यावर दुर्वा का ठेवता? हे सगळं एक एक सुटसुटीत सांगणार सांगायचं आपल्याला. दुर्वाच का ठेवता? जसं महादेवाला कशाची आवड आहे, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, हे पान आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान, हे पान आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान, छान छान आवडते बेलाचे पान, हे पान आवडते बेलाचे पान, हे पान आवडते बेलाचे पान, हे पान आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान. जसं महादेवाला बेलपत्र, एक लोटा जल आणि सब समस्या का. शिवमहापुराण म्हणलं की गोड आनंद आहे मला. हा, मला तर वाटतं इथं शिवमहापुराण कथा करावी, असं गोड वातावरण बाबा इथं नंबर एक महाराज अधिष्ठान सुंदर. बस एवढं जरी समर्पण केलं तर जसं महादेव प्रसन्न होता, बेलपत्र आणि एक तांब्या भरून पाणी आणि तुळस, तुळस कोणाला आवडते? पांडुरंगाला. आणि तशी इथं दुर्वाच का ठेवलं गेलं याचं चिंतन चालू आहे. दुर्वाच का ठेवलं गेलं डोक्यावर? सांगितलं आनंद नावाचं एक महाराज राक्षस होता, एवढा उत्तम, अग्नीतून इतकी अंगार होती महाराज, इतकी इतकी ज्यावेळेस अन्याय होत होता आणि अन्याय म्हणल्यानंतर भक्तावर जर अन्याय होत असेल तर देव त्यावेळेस अवतार घेत राहतात. गणपती बाप्पाने अनेक राक्षस मारले महाराज असे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अशा पद्धतीने गणपती बाप्पाने त्याला तर गिळलं, पण ती अग्नी होती ना, ज्वालामुखीतून होता तो, तो पोटात अंगार व्हायला लागले. मग करायचं तर काय करायचं, ती आगच थांबत नव्हती गणपती बाप्पाचे. मग अठ्ठ्याऐंशी हजार शौनक ऋषी व्यासांचे शिष्य यांनी काय केलं, एकवीस एकवीस दुर्वा ठेवली डोक्यावर. आजही जर तुम्ही आपण गेलो आणि ही हरळ असते ना हरळी, हे जरी तुम्ही असं त्याची भुकटी करून जरी खाल्ली, त्याचा आपण काढा जरी केला तरी सुद्धा ज्याला उष्णता असेल त्याने ती एक कप जरी पिलं गल्लासभर तरी सुद्धा अग्नी महाराज कमी होतो. हे तेव्हापासून मग डोक्यावर जेव्हा हा दुर्वा ठेवला गेला किरण महाराज, तेव्हा ती अंगार शांत झाले आणि तेव्हापासून डोक्यावर ध्रुव दुर्वा महाराज प्रिय झाला, म्हणून डोक्यावर महाराज दुर्वा ठेवा लागतो. विठाल. मग तुम्ही माणसाने हरळ नेमकं हिची निर्मिती कशापासून झाली मग असा जरी प्रश्न पडला तर त्याचंही उत्तर सांगितलं. अमृताचे दोन थेंब इथं जमिनीवर पडले अमृताचे, त्याच्यातून एका याच्यातून हरळ उगली आणि एका याच्यातून लिंबाचं झाड आहे ना, कडुलिंब म्हणतो आपण, लिंबाचा जरी पाला खाल्ला महाराज, लिंबाचा पाला दोन पानं जरी खात राहिले कितीतरी, हे दोन्ही सुद्धा महाराज आयुर्वेदच सांगितलंय, आयुर्वेदात दोन्ही याचं महत्व आहे. म्हणून महाराज ही कशापासून निर्मिती झाली दुर्व्याची, तर अमृताचे दोन थेंब पडले जमिनीवर, एका याच्यातून हरळ आणि एका याच्यातून तुम्हाला असं लय डोक्याच्या वरून तुम्ही चाललं ना, लय आंबट झाल्यासारखं नाही ना राहुल भाऊ? नाही बरं चहा समजे चहा नाही राहू द्या, विचाराचं काम आहे बाबा आपलं. अहो काही काही ना काही मेळ लागत नाही. जालन्याला कीर्तन होतं दोन चार दिवस झाले तेव्हा गोड असं कीर्तन चिंतन चाललं बाबा. आणि एक जण माझ्या समोर बसेल, समोर आणि समोर बसल्या बसल्या मी अख्खं कीर्तन त्याच्याकडे पाहून केलं दोन तास अख्खं कीर्तन. आणि कीर्तन झाल्यावर म्हणलं त्या माणसाचं लय अभ्यास राव. <laughs> ती म्हणे कशाचा अभ्यास, त्याला ऐकायला येत नाही. असा ही घोळ व्हायला नको. काही काहीला काही मेळ लागत नाही. काहीला कीर्तना चिंतनाचा मेळ लागला का काय फक्त एवढ्या ध्यान ठेवतात. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली झालं की गेट जवळ जातो. गेट जवळ गेलं का सगळ्याच्या अगोदर मी चालू, सगळ्याच्या अगोदर मी चालू. मला आतापर्यंत कळत नव्हतं सगळ्याच्या अगोदर काहाला जातो म्हणून. चांगल्या चपला हाणतो बाबा, चांगल्या चांगल्या. ही एक जण मही चप्पल हाणली नंदू चहा घेताना म्हणलं का हो? आणि मही चप्पल शेळके भाऊ तुमच्या पायात, म्हणजे तिथं म्हणलो मी तुमच्या नाही, हा तुमच्या पायात, <laughs> तुमच्या पायाचा प्रसाद म्हणे. म्हटला असा प्रसाद जर मी रोजच्या रोज वाटायला लागलो म्हणलं तिकडे गाडीच्या टायर नाही टिकावं लागायचे मला. चिंतन लक्षात आलं पाहिजे महाराज, चिंतन लक्षात आलं पाहिजे. मुद्दा आपला कुठे चाललं मला तूच सांग, रानबटईन तू घेतो ना आम्हाला विचारतो तुम्हाला. मुद्दा सोडायचा नाही आपल्याला. दुर्व्याचं महत्व आपल्या लक्षात आलं. गणपती बाप्पाचं स्वरूपाचंही आपण चिंतन बघितलं. माऊली ग्रंथात अनेक ठिकाणी उल्लेख केला, याचंही आपण चिंतन बघितलं. आणि एवढं महाराज एवढं गोड वर्णन केलं. हा तुझं सुख करता तुझं दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
तुझं सुख करता तुझं दुःख हरता,
आज विसर्जन करणारे आणि विसर्जनामध्ये ज्यावेळेस मिरवणूक राहते, तरुण मंडळीला विनंती, सर्वांनी अगदी सुटसुटीत आणि गाणे देखील संस्कृती धरून लावा. डीजेवर डीजेवर जर लावला डीजे तर, नाहीतर बऱ्याच वेळेस गाणे बी कसे पाहिजे मग पार्वती.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या गळ्यात माळा, कशाचा आवाज, कशाचा आवाज, गणपती माझा, कशाचा आवाज, गणपती माझा, कशाचा आवाज, गणपती माझा. मोदक लाडू संगतीला भक्ती भावने देवाला वाहू, गणरायाचे गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू, डोळे भरून देवाला पाहू, डोळे भरून देवाला पाहू.